स्त्रियांसाठी मंगळसूत्र हा सौभाग्याचा अलंकार आहे, पण ऑफिस किंवा कामानिमित्त बाहेर जाणाऱ्या महिलांना कमीत कमी डिझाईन असलेले नाजूक मंगळसूत्र घालायला आवडतात. त्यामुळे ऑफिसमध्ये किंवा इतर कार्यक्रमात घालण्यासाठी नाजूक डिझाईन्सचे मंगळसूत्र बनवू शकता. तुम्हाला जास्त जड किंवा जास्त डिझाईन्स असलेले मंगळसूत्र घालायला आवडत नसेल तर तुम्ही या डिझाईन्सचे मंगळसूत्र विकत घेऊ शकता. डेली वेअरसाठी मंगळसूत्राच्या हटके डिझाईन्स. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मंगळसूत्र हे काळे मण्यांशिवाय पूर्ण होऊ शकत नाही, त्यामुळे मंगळसूत्रात काळे मणी असतील तर ते अधिक सुंदर दिसते. काळ्या मण्यांच्या मंगळसूत्रामध्येही तुम्हाला बऱ्याच डिझाईन्स मिळतात. आर्टिफिशियल दागिने वापरण्यापेक्षा आपल्याला हव्या त्या डिझाईन्सचे मंगळसूत्र तुम्ही सोन्यात बनवू शकता. आर्टिफिशियल jewelry च्या दुकानात तुम्हाला साधे या पॅटर्नचे मंगळसूत्र मिळतील. टिपिकल वाटी किंवा पानाचं पेंडंट न घालता तुम्ही मंगळसूत्रामध्ये डायमंड किंवा पार्टनरचं नाव बनवून घेऊ शकता. काहीही म्हणा, ट्रेडिशनल वाटी मंगळसूत्र हे नेहमीच सुंदर दिसते. यामध्ये सोन्याचे मणी हे लांब आकाराचे आहेत, त्यांची गुंफणही वेगळी असल्यामुळे हे मंगळसूत्र वेगळे दिसतात. तुम्हाला साडी किंवा ड्रेसवरही हे अगदी सहज घालता येईल. खूप जणींना मंगळसूत्राची सर सोडली तर त्याखाली असे काहीतरी स्पिरिच्युअल असे मंगळसूत्र हवे असते. अशा वेळी तुम्हाला एव्हिल आय असलेले मंगळसूत्र निवडता येईल. नजरेची बाधा असणाऱ्यांना अशा प्रकारे एव्हिल आय मंगळसूत्र निवडता येईल. हे दिसायला वेगळे दिसते, त्यामुळे ते उठून दिसते. ज्याप्रमाणे आपण एव्हिल आय असलेले मंगळसूत्र पाहिले, अगदी तसेच आहे टर्टल पेंडंट मंगळसूत्र. खूप जणींना शुभ चिन्ह असलेली मंगळसूत्र हवी असतात. अशांसाठी ही मंगळसूत्र डिझाईन एकदम परफेक्ट आहे. सध्या सगळीकडे 1 ते 2 ग्रॅमचं मंगळसूत्र घालण्याचा नवीन ट्रेंड आला आहे. हे मंगळसूत्र तुम्ही कोणत्याही ड्रेसवर किंवा साडीवर घालू शकता, यामुळे तुमचा लुक साधा आणि छान दिसेल. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील हे डेली वेअर्ससाठीचे fancy mangalsutra तुम्हाला कसे वाटले ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, मनभर पैठणी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.